TCS IBPS मध्ये एक टाईप वारंवार विचारला जातो, तो म्हणजे पुस्तक, साहित्य. आपण एक प्रश्न बघूया जो आलेला आहे आता 2025च्या एक्झामला, आत्मचरित्र आणि त्यांचे लेखक. बघा दोन प्रश्न येणार आहे, हा एक आहे, पुढचा एक आहे. तुमचे ना 7 लेखक आणि त्यांचे पुस्तक पाठवणार आहे आणि आलेल्या पेपरमधले तुम्हाला दिलंय आहे मनोहर तरी, सांगते ऐका, स्मृती चित्रे, उद्ध्वस्त व्हायचं आहे मला. आणि लेखक दिले हंसा वाडकर, सुनीता देशपांडे, मल्लिका अमरशेख, लक्ष्मीबाई टिळक. काय कोणाचं हे आहे मनोहर तरी? हे सुनीता देशपांडे यांचं आत्मचरित्र आहे. सांगते ऐका कोणाचं आहे? हंसा वाडकर यांचं आहे. पुढे स्मृतिचित्र लक्ष्मीबाई टिळक गाजलेलं आहे आणि मल्लिका अमरशेख यांचं उद्ध्वस्त व्हायचं आहे मला हे यांचं आत्मचरित्र आहे. 4 तर झाले पाठ. पुढे अजून तुम्हाला सांगतोय या ठिकाणी तुमचे अजून 4 पुस्तक पाठ होणार आहेत. कादंबरी आणि लेखक. बघा वरती आत्मचरित्र विचारलं, इथे कादंबरी आणि लेखक विचारतायत. फकीरा कोणाची? आनंद यादव यांची आहे का? नाही. आनंद यादवांची कादंबरी कोणती मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि फकीरा कोणाची कादंबरी ती सांगा. गाजलेली, वाचलेली आहे, तुम्ही वाचली असेल तर बघा, नसेल वाचली तर नक्की वाचा. धडपडणारी मुलं साने गुरुजींची, बरोबर आहे. मुंबई दिनांक अरुण साधू यांचं आहे, बरोबर आहे, कादंबरी आहे. आणि माणुसकीची हाक शंकरराव खरातांचा आहे, बरोबर आहे. किती? 7 पुस्तकं आपण बघितले. असे शॉर्ट व्हिडिओज तुम्हाला आपल्या abhyas katta या ऍप्लिकेशनला भेटतील आणि rohidas chondhe patil या युट्यूब चॅनलला भेटेल. व्हिडिओ शेअर करत चला. तलाठी भरती, ग्रामसेवक भरती, पोलीस भरती, पशुधन पर्यवेक्षक, MPSCच्या विविध परीक्षा तुम्हाला abhyas katta ॲपवर जाऊन अभ्यास करता येईल. abhyas katta ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे किंवा प्ले स्टोअरला जाऊन सर्च करा.